भाजपकडून राहुल गांधींचा निषेध फोटोला जोडे मारून लावली आग हिंदूंचा अपमान करणाऱ्या राहुल गांधींची खासदार किब्बड करावी भाजपा शहराध्यक्ष विकास गोसाव यांचे म्हणणे भारतीय जनता पार्टीच्या सातारा पदाधिकाऱ्यांकडून राहुल गांधी यांच्या वक्तव्यांचा निषेध करून त्यांच्या फोटोला जोडे मारण्यात आले आणि त्यानंतर फोटो पेटवण्यात आला संसदेमध्ये बोलताना काल राहुल गांधी यांनी सर्व हिंदू समाज हा आतंकवादी आहे आणि हिंसक आहे वास्तविक पाहता हिंदू समाज अखंड हिंदुस्थानातील मूळ आणि सर्वात महत्त्वाचा समाज आहे गेली हजार बाराशे वर्षे परकी आक्रमण झाले तरीही हिंदू समाजाने त्रास सहन करून कोणालाही त्रास न देता सर्वांना सामावून घेत मानवजातीसाठी एक आदर्श निर्माण केलेला आहे परंतु काही देशविघातक शक्तींनी मुद्दाम हिंदू नागरिक हिंदू संघटना यांना त्रास देणे सुरू केले आहे त्यातच काल राष्ट्रीय काँग्रेसचे खासदार राहुल गांधींनी सर्व हिंदू समाज हा हिंसक आणि आतंकवादी आहे असे वक्तव्य करून राष्ट्रीय काँग्रेसच्या मनातल्या दोनांची जाणीव करून दिली राहुल गांधींनी हिंदू समाजाबरोबरच पंतप्रधान नरेंद्रजी मोदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि सर्व हिंदू संघटना आतंकवादी आणि हिंसक आहेत असे वक्तव्य केले होते त्याचा निषेध म्हणून आज साताऱ्याचे बॉम्बे रेस्टॉरंट चौकात भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी राहुल गांधी यांच्या फोटोला जोडे मारा आंदोलन केले आणि त्यांच्या फोटोला आग लावली यावेळी त्यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या तसेच हिंदू धर्माचा अपमान केल्याबद्दल राहुल गांधींची खासदारकी बडतर्फ करावी अशी मागणी देखील करण्यात आली समस्त हिंदू हे आतंकवादी आहेत असं एक विधान केलं आहे याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो असता या हिंदुस्थानातले हिंदू हे सगळे महत्वाचे आहेत आणि त्यांना जर आतंवादी म्हणत असतील तर त्या राहुल गांधीला सांगण्याचा अर्थ नाही आहे त्यांनी खासदारची द्यावी आणि संदेश घ्यावा असं मग म्हणणं आहे संसदेमध्ये राहुल